मी बोलतोय ना पुढं. बाय.
काय हो?
बरं असू द्या.
काय?
ते तुमच्यात पुरी आहेत का नाचणाऱ्या?
आहेत ना.
बाहेर काढा म्हणा, बाहेर काढा.
ए, बाहेर काढा म्हणाव, बाहेर बोलवा म्हणावं.
बांगडी
बोलवा, बाया कुठं आहे त्या?
मला मारू नका, परवा दिवशी बांगडी घुसली मला इथं.
तिथं कशी घुसली बांगडी?
हाणलं काच करणं.
होय.
सुशा,
बायला तुमच्या बाया बोलवा, बोलवा तुमच्या बहिणी.
बहिणीला बोलवायला लाव.
तशा म्हणजे येतात ना.
हा बोलवा ना मग.
बोलू का?
हो.
या ग.
अशा उषा
बाळ बिंबीत शिकून का?
ए, आशा उषा या ग.
वळीत उभं राहा.
I I I I.
इकडे इकडं ते माणसाळ, ते माणसाळ आहे वय.
ए असं वळीत उभं राहा.
हे इथं ये.
सारखं माणसाकडेच असतंय.
ते तसंच आहे.
सुशा अल्ला का काय का या बहिणी एका खालच्या एक, एका खालच्या एक,
माग सर. ए, एका खालच्या एक, एका पाट.
एका पाठच्या एक.
हा काय सांगा ना, विचारा ना.
एक साधा प्रश्न विचारू,
बहीण हे हे माझी मम्मी.
आणि तुम्ही बाया उलटल्या.
आय ए उलटल्या.
उलट बोलल्या म्हणके बाई ही तुमची आणि तुम्ही हिची.
मम्मी आय काय हाय?
हे माझे पप्पा,
हे तुमचे पप्पा आणि तुम्ही?
हे माझे डॅडी.
हे तुमचे पप्पा, हे तुमचे डॅडी आणि
हा,
ए ए आजचे दिवस डॅडीला खाडा पडकी.
तुम्ही?
पप्पा
हे माझे पप्पा,
हे तुमचे पप्पा.
मी एकटाच.
एकटाच आहे.
हे माझे डॅडी,
हे तुमचे डॅडी आणि तुम्ही?
हे चायचा नवरा.
ए! असं का पडतंय सारखं?
पप्पाचं खाडपाड म्हण इकडे.
हा
सुशा बाया चांगल्या इकडे इकडे.
इकडं माग यायचं नाही बरं का पोरींच्या.
हा नालाय का तुला कळत नाही?
हा
नॉनसेन्स.
आ
काय वाटलं
ए
आय!
खुराड मोकळं दिसलं काय?
माझ्या जीवाला? काय वाटलं असं?
सुशा काय रूपवान मुली आहे त्याला का?
काय देवाने घडवलं ह्यांना?
मग
अरे मध्ये 2-3 वर्ष लॉकडाऊन त्याच्यामुळेच पाडलं होतं,
हा हो.
हिला घडवलं असेल
पण थोडासा फॉल्ट आहे रे.
का रे?
ह्या दोघी तिला तिघीला दाढी मिशी नाही, हिला कशी फुटली या?
अगं ते बावर गेल्या हो.
हा
बा आमच्या बापावर गेल्या. हा
बरं असू द्या.
अरे हिला घडवलं असेल. हा ही ब्रह्मदेवानं, ब्रह्मदेवानं असेल घडवलं हिला.
हिला घडवलं, हिला घडवलं, हिला घडवलं असेल ब्रह्मदेवाने, आणि तिला घडवलं
हा ईशन्यानं, आपलं विष्णुदेवानं, हा महिषानं,
विष्णू देवानं, तिला घडवलं
महेश्वर.
मंद्रुपच्या नवा महेश्वर, महेश्वर देव. हा
हिला, हिला कुणी घडवलं? तरीच म्हणलं दाढी मिशा कशी काय उगवली.
लका माझ्या वेळेला देव आई घालायला गेलतो रे.
इकडे
कशाला बोलवा म्हणला मुली?
थांबा, इकडे सांगतो की तुला, इकडे चांगला मुद्द्याचा काम देतो. इकडे मुद्द्याचं इकडे
काय केलास? कानात थुकला पिकलायच काय?
ऐकू आलं नाही काय?
आ तुंबलाय तुंबलाय कान.
ऐकू येत नाही? बर बाय, तुमची जागरणी पार्टी बरोबर आहे?
काय आहे ना? हो.
तुम्ही जर आमच्या गावामध्ये पार्टी घेऊन आला, बरोबर आहे, तर तुम्हाला चहा नाश्ता काय कॉफी
आला. हा. हो, सगळं लागणार.
जेवणाचं काय?
भाऊ जेवण पण लागणार.
का गाववाल्याचं जेवण तुम्ही घेऊन येताय?
कोण आम्ही?
हा
<laughs>
ए बायाचं नको.
अहो जेवण वगैरे सगळं तुमच्याकडे असतं.
होय, तुम्ही आणत नाही का?
हो. आम्ही कसं काय आणायचं?
गावच्या गाव उपाशी मरर हो.
का
तुम्ही नाही जेवण आणलं
आम्ही नसतो आणत, तुम्हीच बनवायचं
म्हणजे तुम्ही आलं की आम्ही जेवण तुम्हाला द्यायचं.
द्यायचं.
बर, तर जेवणासाठी काय काय द्यायचं तुम्हाला?
हो. आम्हाला म्हणजे कार्यक्रम शाकाहारी का मांसाहारी?
हा तुम्हाला काय काय कसं पाहिजे सांगा.
मटन मटन लागत.
मटन बटन बोकाडच पळून गेलं हो आमचं.
विकत आणा. काय? हो, ते घरी विचाराय पाहिजे हो.
असं करा
काय मटन सांगितलं ना, मटन मटन.
का बोकाडला अहो का पाहिजे?
कोणाला? हा बोकड.
बरं ऐका, तुमच्या पार्टीत किती कलावंत आहे ते?
काय कलावंत?
हा
लेडीज 3 आहेत आणि पुरुष 9 आहेत.
हा, लेडीज आणि महिला एकच झालं की.
3. भादाड्यात सगळं एकच झालं की. स्त्रिया
महिला स्त्रिया एकच.
9. हो 9.
आणि म्हातारी किती आहे ती?
<laughs> म्हातारी 2 आहे ती.
काय लागा बोलायला लागला सांगतो का बाय.
काय?
तुम्ही जर आमच्या गावात तुमची पार्टी घेऊन आला तर तुम्हाला आम्ही जेवण बनवणार.
बर बर. हो.
पण ऐका, आचार्याला बोलवून घेतो आणि काय असेल ते लिस्ट काढून तुमचं जेवण बनवू.
काय? बर बर, घ्या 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 घ्या.
सांग सांग बाईला सांग, आपला मोठीपणा सांग.
सांगतो.
सांग बाईला, बाईला कोण आहे मी सांग, कसला मोठा आचार्य बाईला सांग.
बाय, हे आमच्या गावातला आचारी.
काय? होय, काय बनवतात?
हो, काय बनवता? काल मंत्र्याच्या लग्नात ह्याने स्वयंपाक केला.
अगो बाई गो, मंत्र्याच्या लग्नात?
हो, मंत्र्याच्या लग्नात स्वयंपाक केला. काय लोक जेवत होती बाय.
होय,
हो, लय लोक जेवायचे.
जेवत तर होते का?
तो ती आजी गाणी कशी म्हणाली झोपून ती खुर्चीवर अशी करून.
जेवत तर होते का?
काय जेवण होतं मंत्र्याच्या लग्नात?
हा हा.
काय स्वयंपाक बनवला बाई ह्यानं.
अरे ती बासुंदी सांग, बासुंदीच.
होय,
लोक उचलून प्यायची.
हा
हातानं एवढी भारी केली ती.
हो, मंडपातनं बाहेर गेली की श्रीखंड हाकायची.
अया.
ए!
काय आज फिल्टर बसवलं होतं का रे नालाय का? बासुंदी खाऊन शिरखंड हागायची. बाय.
काय?
हा, तुमच्या पार्टीत माणसं किती आहे ती?
15.
15 माणसं आहे ती.
हो.
शाबास. बरं बाई, तुम्ही व्हेज खाणार का नॉन व्हेज खाणार?
काय? Non veg.
हा, नॉन व्हेज.
हो.
एक काम कर, 15 माणसाला,
काय?
15 माणसं.
15 माणसं आहे ती ना, तर एक 100 ग्रॅम मटन,
आ लय होतंय हो.
निम्याचं मोकळं, निम्याची भाजी,
अहो आमची माणसं लय खात नाहीत, लय होतंय, कमी करा कमी करा.
15 माणसांना
100 ग्रॅम.
लय होतंय हो. अहो नितीन वाघे खरंच लय होतंय.
मी सांगतो बाई, खाल्ल्यानंतर तुम्ही म्हणचाल.
काय?
बर, 100 ग्रॅम मटण.
घेतलं का?
गाढवाचं.
ए, ए!
बोकडाचं, बोकडाचं
बोका सांग की पुढे.
हा
घेतलं का?
बोकडाचं मटण.
पुन्हा तेल घे 30 किलो.
लय थोडं होतंय.
म्हणजे नुसती तरी पडली पाहिजे.
हा घेतलं का?
हा
पुन्हा हळद 7 किलो.
हा किती? म्हणजे मटण पिवळं पडलं पाहिजे.
हा
रानात सगळं पिवळंच मटण.
मस्त मस्त.
घेतलं का? जिरी मोहरी 1-1 किलो
म्हणजे 1-1 किलो.
फोडणीला. जिरी मोहरी छान होती भाजी.
तेवढ्यात गाव जेवतोय व.
रानात गेलं म्हणजे सगळी जिरी मोहरीच उगवली.
हा
जिरी मोहरी 1-1 किलो.
हा
2 गाडगी.
गाडगे म्हणजे गावात आले की हलक्या लावायचं डंग डंग.
हा ए
मला गाडगे
अरे आता घरी गेल्यानंतर आपल्या बायका आपल्याला नीट बोलते त्या का? मग आपल्याला कोण घरी बघून देईल का भाजीला? मग त्यासाठी 2 गाडगी, एक भाताला आणि एक भाजीला.
आल्या आल्या सुरुवात करा.
हा 2 गाडगी घेतली का? आता शेवट काय राहिलं रे? मीठ राहिलं काय? हा
आणि भात ती भाकरी वगैरे चपाती काय
चटणी एक 5 किलो कर की.
रोटी
ऐका, वगैरे सोडून बाकीचं सांगा. आमच्याकडे पदार्थच नाही हो.
वगैरे पदार्थ नाही.
5 किलो इसूर करा.
काय म्हणजे बडबड उठली पाहिजे.
5 किलो इसूर
5 किलो
घेतली का? बरं अजून काय राहिलं बाई?
भाकरी.
मीठ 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 राहिलं, मीठ राहिलं. सगळ्याच भाजीत मीठ पाहिजे. एक 10 पोती मिठाची करा की.
अहो कमी होतंय.
म्हणजे एक एक माणूस एका एका पोत्यात पुरायचा.
हा पुरायसाठी तर सांगा लागलाय तुम्ही.
हो बाई, ह्यांना आलाय का लक्ष देऊ नका
काय तुमच्याकडे देते ना लक्ष. हा जाऊ द्या. काय हा काय
बाई, तिथे सोडा.
मनावर वय. हा हा.
हो बाय, तुमची सुपारी किती सांगितली हो?
काय? 35,000.
हा सुशा हिगडी.
35.
यंदाच्या वर्षी देव इको पण कार्यक्रमच करू.
देवी कोण कार्यक्रम करायचा का?
देवी कोण?
देवी कोण?
जाऊ दे पैसा किती पण जाऊ दे.
बाईला सुपारीचं बोला.
बोला मामा आपण
35,000. हो.
बाई तुम्हाला 35,000 देतो.
हा.
पण तुमच्यात काय काय सामान काय काय?
सामान ढोलकी आहे.
बर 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 बर.
कुल्फी नव्हे, ढोलकी.
ढोलकी आहे.
कच्ची आहे.
शिजवलेली नाही का बाई?
तोंडाला पटरा आला असेल मटण खाऊन. वाजवायची कच्ची आहे.
वाजवायची कच्ची आहे.
कॅशिव आहे.
कसा पाण्यात सोडायचं बाय?
अहो तसलं अर्गण आहे वाजवायचं. धिमडी आहे.
कोंबडी आता सकाळपारी.
आताच म्हणलं धिमडी वाजवायची आहे.
दिमडी वाजत आहे.
टाळ आहे.
टाळ वाटोळ गुंडोळ करा मॅडम.
अहो वाजवायचं टाळ आहे.
टाळ आहे.
हा.
तुम्हाला पैसे द्यायचं किती?
अहो द्यायचं विचारच आहे की.
तुंतुण आहे.
कोण कोण म्हणला?
तुंतुण.
चौघ जण आलोय बाई.
पुढं शिकाय धरा एक बोलवा. चौघ ना. आणि साऊंड सिस्टीम ही लाइटिंग वगैरे सगळं आमचंच आहे.
सगळंच आहे?
हो.
बरं किती म्हणला बाई तुम्ही?
35,000.
35,000.
हो.
बाई पैसे लय होतात.
का?
1 लाख रुपये देतो बाई.
मला नको नको नको.
मग हो, किती द्यायचं?
30,000 द्या हो.
बाईला व्यवहारातलं कळत नाही सुशांत. बाईला व्यवहारातलं कळत नाही.
असंच कर.
दरानं खाली की बाई.
हा तू लाख रुपये म्हणला की बाय 5 लाख असं कर.
खाली की या. बोल बोल.
मी बोलतो आता. बाय तुम्हाला 30 पाहिजे?
काय? हो 30,000.
30 काय देत नाही.
किती देता?
3 लाख रुपये.
नको बाई, नको तेवढा.
परवडत नाही.
नको नको, नाही परवडत नाही आम्हाला. 15,000 द्या की.
व्यवहारातलं अजिबात कळत नाही. असं गोड बोलून बाईला अशीच फुकटच घेऊन जायची.
बाय खाली सर.
हिशोबात हिशोबात. काय कसं करता?
असं करू का?
हॅलो.
2 लाख देऊ का? 2 लाख.
नको नको, लय होतंय हो.
का?
अहो परवडत नाही मला तेवढं.
किती देऊ?
10,000 द्या.
10.
हा.
असं करा.
कसं करू?
आता एक काम कर, तू आता वाढवत चल. बाईला फुकटच गावाकडे.
बाय कशाला 10,000 व?
काय? मग किती देता?
लाख रुपये घ्या.
द्या ना हो, द्या.
बाई, आमचं बोकाड मेलं या.
काय बोकड कसं मरत?
नाही, आमचा कार्यक्रम कॅन्सल झालाय.
का?
गावची गाव तसंच तिकडे वासाड पडलं या.
बायला सांगा मुतखडा झालाय म्हणा.
माग होतो बाई कानापाशी मुतखडा.
होतोय काय नालाय का?
लई येड आहे वही, कानापाशी मुतखडा असतो वही मावशी बघा.
हो बाई.
काय? <laughs>
एक काम करा.
काय करू?
तुमची पार्टी आम्ही गावाकडे नेऊ.
बर.
पण एक काम करा, छानसं गाणं म्हणून दाखवा.
म्हणते ना.
हा. हॅलो.
तुला कलावंत असं वाटतंय होय?
आणि तुला काय येतंय?
हे पण लय मोठा कलावंत आहे बाई.
तुला काय येत?
नाही काय?
काय येतंय?
काय पाहिजे सांग?
काय येत?
बाई हा तोंडानं हा गातो.
काय? गातो म्हणा की.
तोंडानं हा गातो.
गातो गातो म्हणायचंय.
तिकडे या.
म्हणा म्हणा म्हणा.
डुलकीवाले तो थोडा वाजवा.
आलाप धर, आलाप धर.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
आहा, बरोबर.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाले?
चुम्मा चुम्मा दे दे.
असलं गाणं असतं का? चांगलं येतं का चांगलं?
आई ह्याच्या टायमाला त्या अमिताभ बच्चनचा बंगला झाडाई गेली होती.
होय, त्यामुळं गाणं ऐकलं काय की तिथं?
मी म्हणू काय? माझ्यावर पाळायली काय?
म्हणा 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 म्हणा.
मी म्हणू बाई, मी म्हणू काय?
नाही आम्ही म्हणतो की मी म्हणू काय?
आई अंबाबाईचं गाणं झालं पाहिजे.
हो हो,
हा, सर्वांनी हात जोडा. मला वाटलं मलाच म्हणला काय की गप. सर्वांनी हात जोडा. अंबाबाईचं गाणं म्हणायचं. आई राजा
म्हणा म्हणा. उदे उदे
सदानंदीचा
उदे
बोल भवानी माते की ए मेरी जहर जुबी
जय. हे मेरी जहर जुबी
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, आहो ऐका सत्यनारायणाची कथा.
ए मेरे जहीर जुबीन, ऐका सत्यनारायणची कथा.
बामणाच्या गल्लीला राहत होता वैरे.
काय गाणं म्हणताय अहो?
इकडे पाहुणं.
ह्यांना पण येत
हा मग मला लई गाणी देवा धर्माची येत होती.
बाई हे ना जर गाणं म्हणलं
हा
म्हणलं
आता काय माझी आजी सकाळपारी ती गाणंच म्हणणार.
बरोबर आहे.
होय,
कामाला चाललं की गाणंच म्हणणार, स्वयंपाक
एवढं छान म्हणता.
होय म्हणलं तर
करताना गाणं म्हणणार.
अगं बाई ग, हो
एवढं छान गाणं म्हणतोय बाई. जाडून लुटून करताना गाणं म्हणणार.
बरोबर आहे.
म्हणून दाखवा, म्हणून दाखवा.
हा हा, पुढचं बोल का, गाणं म्हणून दाखवा.
भांडी करताना गाणं म्हणणार, संडासला
हा देवाचं
म्हणा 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 म्हणा.
ऐका बरं का आता तुम्ही म्हणताल का?
म्हणते ना.
हा
हो, कुठनं? हा, ह्यांच्या माग म्हणायचं का?
सूर धरायचं सूर.
मान बर, तुम्ही म्हणता का?
दोन बोंबलाची जोडी. थांब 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 थांब, किती गोंधळी नाही.
दोन बोंबलाची जोडी तवेत बाजली.
आहा.
वा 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 वा, काय सूर धरला.
जावाई बसला जेवायला सासू पाजली.
ह्याला तिकडे लांब नाही कुठं तर. जावाई बसला जेवाय सासू पादली. नालाय का गाणं म्हणतोस का का म्हातारी माणसाला? हो इकडं.
हे बघ, मी काय म्हणलो माहिती आहे का?
हा.
जावाई बसला जेवायला सासू लाजली.
लाजली म्हणलाय काय? ही नालायक म्हणतोय सासू पादली. हो बाय, ह्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जमतंय का?
येत ना.
तुम्ही गाणं म्हणून दाखवा बाई.
म्हणू का?
हा.
गाणं म्हणू?
हा म्हणा. चला मस्त ढोलकी वाडा.